नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उपमा. त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे आपण करत असताना किती घेतलं ते बघूया. आणि आपण आता पाणी गरम करायला ठेवणार आहोत. मी दोन वाटी रवा घेणार घेणार आहे. त्यासाठी मी पाच वाटी पाणी ठेवलेलं आहे. एका वाटीला अडीच वाटी पाणी, याप्रमाणे पाच वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता कढईमध्ये आपण तेल घालूया. गॅस चालू केलेला आहे. कढईत तेल घालते आहे. एक टेबलस्पून तूप घालते आहे. आणि आता हे गरम झालं की आपण फोडणी करूया. तेल गरम झालेलं आहे. इथे एक चमचा चणा डाळ घातलेली आहे. एक टीस्पून चणा डाळ, एक टीस्पून उडदाची डाळ, एक टीस्पून राई घालते, एक टीस्पून जिरं घालते, अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, दहा बारा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. एक छोटा कांदा चिरून घेतला होता, अगदी छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो चांगला परतून घ्याय घ्यायचा आहे या फोडणीबरोबर. आणि याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. हाही छोटा टोमॅटो घेतलेला आहे. याच्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. या तिखट मिरच्या आहेत. आता याच्यामध्ये दोन टेबलस्पून बारीक किसलेला गाजर घातलेला आहे. दोन टेबलस्पून मटार घातलेले आहेत. हे फ्रोझन मटार आहेत. जर आपण फ्रेश मटार घेणार असाल तर ते वाफवून घ्यायचे आहेत. फ्रोझन मटार असल्यामुळे ते लगेच शिजतात. हे चांगलं शिजवून घ्यायचे तेलावर. आता हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. याच्यामध्ये दोन वाटी बारीक रवा घालते. आता हा दोन वाटी बारीक रवा म्हणजे हा पाव किलो रवा आहे. हा याच्याबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. या भाज्यांबरोबरच आपण हे सगळं भाजून घेणार आहोत. आता इथे दोन टेबलस्पून तूप घालते आणि तुपावर रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. खमंग वास सुटला पाहिजे आणि तो दाणेदार दिसला पाहिजे, तोपर्यंत आपण हा भाजून घेणार आहोत. आता रवा भाजून झालेला आहे. याच्यामध्ये चार टीस्पून साखर घालते आणि चवीप्रमाणे मीठ घालते. साखर आणि मीठ हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
आता याच्यामध्ये पाणी पाणी घालायचं आहे. जे आपण गरम करायला ठेवलं होतं पाणी, ते पाणी घालायचं आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण पाच वाटी पाणी ठेवलेलं होतं. रव्याच्या गुठळ्या मोडून व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे पुन्हा दोन टेबलस्पून तूप घालते आणि कोथिंबीर घालायची आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि याच्यावर आता झाकण ठेवून हे दोन मिनटं वाफवून घ्यायचे आहे. आता हा आपण काढून घेऊया. काही झंझट न करता खूप छान असा उपमा ते तयार झालेला आहे. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.